आपल्याला महायुतीमधूनच निवडणुका लढवायच्या आहेत असं वक्तव्य उद्योगमंत्री uday samant यांनी केलंय. परंतु कोणाला खुमखुमी असेल तर धनुष्यबाण कसा चालतो ते देखील आम्ही दाखवून देऊ, असा इशारा देखील सामंतांनी महायुतीमधील त्यांच्याच मित्रपक्षांना दिलाय. स्थानिक वक्तव्यांना गांभीर्यानं घेऊ नका, अजित पवारांच्या राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेलांनी असं म्हटलं.
स्वबळावर लढणार आहोत, आम्ही जिंकलेलोच आहोत, आमच्याकडे ही संस्था आहे, आमच्याकडे ती संस्था आहे, आम्ही 33,000 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत. काही म्हणतात आम्ही शाळांपासून 28,000 लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे, पण कोणाला कुमकुमी असेलच तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे देखील दाखवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे.
आहे. प्रत्येक जनप्रतिनिधीला आपापल्या भागामध्ये आपलं कौशल्य दाखवण्याची किंवा त्याच्या वर्चस्व हे दाखवण्याचा अधिकार असतो आणि अनेक वेळा अशा इलेक्शनमध्ये स्थानिक स्तरावर काही लोकांचे भाषण असतात, काही वेगवेगळे विधान असतात, त्याला एवढं काय महत्त्व देण्याची गरज नाही. काही स्थानिक स्तरावर काही कोणी भाष्य केलं त्याच्यावर एवढं काही सिरियसली घेण्याचं कारण नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.